नमस्कार मंडळी, जय खानदेश. मी आलो आहे आशा केंद्र हॉस्पिटलमध्ये. बघू शकता तुम्ही, हा हॉस्पिटलचा गेट आहे आणि हे पुढे गाव आहे. तर मंडळी, हा आहे हॉस्पिटलचं नाव आणि लोगो बघू शकतात. इथे तुम्हाला गाडी लावण्याची सुद्धा पार्किंग आहे. हे समोर केस पेपर वगैरे फाडण्याचं ऑफिस आहे. हे सिक्युरिटी गार्डचं ऑफिस आहे, बघू शकतात. आणि मंडळी, इथं साफ स्वच्छता पण खूप छान आहे. आणि हॉस्पिटलमधले हे रूम आहेत जे आपण बुकिंग करून सनी इथे दहा दिवस राहू शकतो. मंडळी, रूम बी खूप सुंदर आणि स्वच्छ आहे. हा आतमधला नजारा आहे, बघू शकतात. हे आजूबाजूला सगळे रूम आहेत जे बुक झालेले असतात दहा दिवसासाठी. आणि इथं खरंच खूप थंड वातावरण आहे आणि शांत वातावरण आहे एकदम, बघू शकतात. असं वाटतं जसं काही इथे फॉरेनरला आलोय मी, असं वाटतं इथे. इथे बघू शकता सगळे पेशंट आहेत. इथं रूममध्ये तुम्हाला गॅस सिलेंडर वगैरे, शेगडी सर्व गोष्टी अवेलेबल आहेत. हे बघू शकता मंडळी, इथं पेशंटसाठी व्यायाम करण्याची सुद्धा सोय आहे. सर्व गोष्टी आहेत, सर्व मशिनरी आहेत. इथे काही एवढी गर्दी नसते, पण एकदम शांत वाटतं.
मंडळी, खरंच इथं ना खूप छान वातावरण आहे आणि एकदम फ्रेश वातावरण आहे. असं वाटतं ना की इथंच राहावं मस्त दहा पंधरा दिवस मस्त इथं, वडिलांची पूर्ण ट्रीटमेंट होईपर्यंत. पण आपलं स्वतःचा पण पोटा पाण्याचं बघावं लागेल ना काहीतरी, त्यामुळे आता आजचा आजचा आणि उद्याचा दिवस राहील आणि आपलं आपलं परवाला निघून जाईल. मंडळी खरंच मस्त आहे, एक वेळेस तुम्ही सुद्धा या जर कोणी पेशंट वगैरे असेल तर तुमचं. खरंच खूप छान वातावरण आहे. आता बाकी व्हिडिओ मी तुम्हाला पुढे दाखवतो. दोन
तर बघू शकता मंडळी, इथे लोक मालिश करण्यासाठी पेशंटला आणतात. त्यासाठी इथे पहिले नंबर लावावे लागतात, त्यासाठी गर्दी असते. इथे बघू शकतात हे सर्व पेशंट इथे नंबर लावण्यासाठी आलेत. आता आपण ही हॉस्पिटलची पुढची बाजू बघूयात.
जेव्हा नवीन पेशंट येतात तेव्हा इथे पहिले चेक केले जातात की काय प्रॉब्लेम आहे काय नाही. बघू शकता एकदम छान वाटतं इथे.